नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
आपण मोठ्या संख्येने आहोत पण एकत्र नाही, विधानपरिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांची खंत. मुंबई कांदिवली प्रतिनिधी भारत कवितके. मुंबई चेंबूर येथे आयोजित करण्यात आलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी संघाच्या वीसव्या वर्धापन दिनानिमित्त विधानपरिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी खंत व्यक्त केली की आपण मोठ्या संख्येने आहोत पण एकत्र नाही. रविवार दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुंबई चेंबूर येथील सुभाषनगर स्वामी मुक्तानंद हायस्कूल येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी सेवा संघाच्या वर्धापन दिन विविध कार्यक्रमासह उत्साहात साजरा झाला. सुरुवातीला धनगर ओवी गजनृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकले. मान्यवरांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, स्वर्गीय शिवाजी बापू शेंडगे, मल्हारराव होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. व्यासपीठावरील मान्यवरांचे स्वागत व सत्कार पुण्यश्लोक अहिल्यादेवी सेवा संघाच्या वतीने करण्यात आले. संघाचे सचिव मधुकर गडदे यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितले की दोन हजार सहा साली संघाची स्थापना केली. पंचेचाळीस लाखाचे संघाचे कार्यालय चोवीस तास समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असते. दरवर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार देऊन गुणवंतांचा गौरव केला जातो. धनगरी ओव्या, गजनृत्य आदी पारंपरिक लोककला जतन करणे, न्यायालयीन लढ्यासाठी संघाने मदत केली. याप्रसंगी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे आपल्या उद्घाटनपर भाषणात म्हणाले की आपण मोठ्या संख्येने एक आहोत पण एकत्र नाही ही खंत वाटते. मुंबईसारख्या शहरात सार्वजनिक व सामाजिक कार्य चांगले करता एकत्र राहिल्याने समोरच्यावर प्रभाव पडतो. आपण गरज पडेल तेव्हा मदत मागतो, पण आपण कोणाला मदत केली नसल्याने आपल्यालाही कोणी मदत करत नाही. समाजाचा बहुमान वाढवण्यासाठी काम करेन. आपला आदर्श इतर लोकांनी घेतला पाहिजे. एकत्र राहिले पाहिजे. त्यागाची भावना कमी पडते. योगदान द्यायला शिका. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. शब्द जादूगार प्राध्यापक डॉक्टर सुनील धनगर यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. मान्यवरांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी सेवा संघाच्या स्मरणिकेचे प्रकाशन संपन्न झाले. यावेळी प्राध्यापक राम शिंदे, विश्वास मोटे, प्राध्यापक सुनील धनगर, लक्ष्मण व्हटकर, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, पांडुरंग बंडगर, शरद उघडे, संगीता धायगुडे, धनंजय सावळकर, काशीबाई थोरात आदी मान्यवर उपस्थित होते.
बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.